बोल दे की तिला, बोल दे.
ए, काय झालं? काय झालं बाबू? ए कृष्णा, उठ उठ उठ. तिचं तीच.
नाही, ती बोलते नाही.
ए.
तो बोल, तो.
हानती हानती हानती. हा हा हा, दोघ जण खेळा, दोघ जण खेळा, दोघ जण खेळा.
तो बाबू बोल.
दोघ जण खेळा.
तो बोल, ती बोल की.
तू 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 लांब न टाक. ते त्याला बॉल टाक. पिवड्या, बॉल हान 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 हान. या बाक, अरे माझं पिल्लू, जा जा जा, बॉल धर, बॉल धर, बॉल धर.
ए, लय जोर हे करू.
ए दमाने. हा, टाक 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 टाक. ए, इकडं हाणशील आपा सपके ना.
बापू, बापू, जा की.
ए, कसा बॉल तर आला काला काला का. आणि धर धर धर, अरे धर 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 धर, बॉल धर, बॉल धर. तिला भारी बॉल टाकते. बॅट बॉल खेळा. चला, चल चल, इथून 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 टाक. पिवड्या, इथं या. पिहू.
ते नाही चांगलं.
पिहू, इथून टाक, इथून बॉल टाक. दे माझ्याकडं आणि टाक बॉल. तिथं जा, तिथं जा, तिथं बॉल टाक.
या.
हा. लांब लांब न टाक. ओके, टाक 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 टाक. टाका टाका टाका.
ए, तिच्या हातात दे की.
टाक की बाबू. पिवडे, बॉल टाक की. ही सोड, ही सोड, ही सोड, ही पण सोड. ए, ती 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 बॉल घे, ती बॉल घे. हो हो हो, घे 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 घे. हो, बॉल घे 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 घे. टाक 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 टाक, टाका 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 टाका.
कुठे नाही इकडे.
हा. कृष्णाला हान, कृष्णाला हान, कृष्णाला हान. पिवड्या, पिवला टाक म्हणाव, टाक म्हणाव.
हा, टाक. हा, हा.
बॅट्समनच्या तोंडावर जाऊन टाकतील का तू तर? पिवड्या, बॅट्समनच्या तोंडावर जाऊन बॉल टाकतील का तू तर? ए, घे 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 पटकी ना. उठी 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 गोपाला, उठी. टाक, हे टाक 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 की. कृष्णा, खेळ. तुला हानती या, टाकत नाही. जा बाबू, तिकडून टाक, तिकडून टाक. हा, तिकडून इकडे टाक. दादाला, दादाला, दादाकडं हा, दादाला टाक. टाका, टाक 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 टाक. ते जवळ येऊनच टाकते. थांब थांब, तिला समजावून सांगतो. ए थांब रे, तिला समजावून सांगतो मी. ए पिवड्या, पिवड्या, इकडे. पिवड्या, बोलान बोलान बोलान.
कृष्णा, तू जाऊ नको.
कृष्णा.
तू जाऊ नको. तू
पिऊ पिऊ, तिथं जा, तिथं जा, तिथं जा, तिथं जा. हा, थांब तिथं, थांब थांब आणि टाक, तिथूनच टाक. टाका. अरे पट्टा मला नाही, माझ्याकडं नाही ना का.
ए, कृष्णा, टाक तिच्याकडे, तिच्याकडे.
थांब.
कृष्णा.
आहे काय काय गेली गाडीकडे. संपला विषय बॅट बॉलचा, आता खेळती गाडी.
ए, चल, बोल बोल, टाक.
वळवली गाडी आता.
ए, तिच्या हातात बॉल दे की.
वळवली, झाला विषय हा.
कृष्णा, तिच्या हातात.
बॉल दे की टाकते.
ओय ओय, लागल लागल लागल, ए बाबा लागल, कुणाला तरी लागल. दमाने दमाने बाबू, लागल. पिवड्या झाला हिचा टास. काय का तू माणूस आहे पिवड्या. ओके, मस्त. बास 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 करा, बास करा आता. चला चला जेवायला.